पहिल्या वनडेसाठी भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असेल? यामध्ये नवीन ओपनर, नवीन फिनिशर आणि नवीन किपर असणार आहे. तर नऊ खेळाडू फिक्स झालेले आहेत. या दोन खेळाडूंसाठी संघामध्ये लढाई होणार आहे. या दोन्ही खेळाडूपैकी कोणता खेळाडू पहिल्या वनडेमध्ये खेळणार आणि कोणता खेळाडू बाहेर बसणार, भारताची पहिल्या वनडेसाठी संपूर्ण प्लेइंग इलेव्हन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, एकोणीस ऑक्टोबरपासून भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमाच्यामध्ये वनडे मालिका सुरू होणार आहे. या वनडेमध्ये तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. रोहित शर्मा आणि विराट कोहली या वनडे मालिकेमध्ये खेळणार आहेत. त्यासाठी रोहित शर्मा आणि विराट कोहलीचे जे चाहते आहेत ते खूप उत्सुक आहेत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या मालिकेच्या आधी अगोदर आशिया कप झाला होता, त्यामध्ये टी ट्वेंटी मालिका होती, त्यामुळे टी ट्वेंटीची टीम वेगळी होती आणि वन डेची टीम वेगळी आहे. वन डेच्या टीममध्ये रोहित शर्मा, विराट कोहली ओपनर हे वेगळे असणार आहेत आणि जी फिनिशर आहेत ते सुद्धा वन डेच्या टीममध्ये आणि टी ट्वेंटीच्या टीममध्ये वेगळे आहेत आणि विकेटकीपर देखील वेगळा असणार आहे. तर भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे हे आपण पाहूया. तर भारताकडून वन डेमध्ये जे चॅम्पियन ट्रॉफीमध्ये ओपनर होते तेच ओपनर असतील. रोहित शर्मा आणि शुभमन गिल हे दोघे ओपन करतील. नंतर तिसऱ्या क्रमांकावरती शुभमन गिल खेळण्यासाठी येईल. तर चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती के एल राहुल, सहाव्या क्रमांकावरती नितीश रेड्डी. हार्दिक पांड्या इंजर्ड झाल्यामुळे नितीश रेड्डीला संधी भेटलेली आहे. तर सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, नंतर आठव्या क्रमांकावरती चायनामॅन कुलदीप यादव, नंतर नवव्या क्रमांकावरती पेस अटॅकमध्ये अर्शदीप सिंग, दहाव्या क्रमांकावरती मोहम्मद सिराज आणि अकराव्या क्रमांकावरती हर्षित राणा किंवा प्रसिद्ध कृष्णापैकी एक. तर मित्रांनो, टीम इंडिया वॉशिंग्टन सुंदरला देखील खेळवू शकते. एखादा पेस बॉलर कमी करून त्याच्या जागी टीम इंडिया वॉशिंग्टन सुंदरला देखील खेळवू शकते. तर मोहम्मद सिराज, हर्षित राणा या दोन्ही खेळाडूपैकी एकाला बेंचवर बसवून वॉशिंग्टन सुंदर या खेळाडूला देखील टीम इंडिया खेळवू शकते आणि बॅटिंग मजबूत करू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असेल, कोणत्या खेळाडूंना संधी भेटेल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि भारताची टीम ऑस्ट्रेलियाचा वनडेमध्ये पराभव करेल का, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.